नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक छानशी रीडिंग. तर रीडिंगचा विषय खूप छान आहे खरं तर. तुमच्या सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांचा असा मेसेज आहे तुमच्यासाठी. तुमच्याशी जे सुखद क्षण आहेत, तुमचे काय सुखद क्षण आहेत आता तुम्हाला आणि श्रीकृष्णांना माहीत आहे की नाही, तर ते बघूया. ते सांगतायत की तुमच्या सुखद क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत. अशा क्षणांची ज्या तुम्ही वाट बघत होता, खूप आतुरतेनं वाट बघत होता आणि अशा क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत. कारण तुमचा स्ट्रगल लाईफ, तुमचा स्ट्रगल लाईफ, तुमच्या जेव्हा तुमच्याबरोबर काही अन्याय झाला असेल किंवा तुमचा तुम्हाला न्याय मिळाला नसेल, तुम्हाला त्रास झाला असेल, तुम्ही देवाला दोष दिला असाल, श्रीकृष्णांना दोष दिला असाल, तुमच्या आराध्यांना दोष दिला, पण तेव्हा ते अगदी मिश्किलपणे हसले त्यांना, कारण त्यांना माहीत होतं ज्या वेळेला असे क्षण येतील, कारण काहीतरी तोडल्याशिवाय, काहीतरी हे केल्याशिवाय त्याचं नवीन काय ह्याच्यात रूपांतर होणार नाही हे त्यांना माहीत होतं. आणि म्हणून पण तुम्हाला माहीत नव्हतं, तर तुम्ही त्यांना दोष देत राहिला. तर असे छान असे मिश्किलपणे हसताना मला ते मला ती एनर्जी फी फील होते. आणि thank you Krishna. तर त्यांचा असा तो मिश्किलपणा ते तुमच्या आयुष्यात असे तुमचे ते सुखद क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत. कारण तुमचे टफ सायकलमध्ये सुद्धा ते तुमच्याबरोबर होते आणि आताही या क्षणांमध्येही ते तुमच्याबरोबर आहेत. आणि तेच या असे कोणते सुखद क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत ज्या क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत. आणि आयुष्यात इतकं मोठं असं काही नाही आहे ज्याचे साक्षीदार साक्षात परमेश्वर असतील आणि असे साक्षीदार तुमचे होत आहेत. कारण त्यांच्यासारखी सोल आणि <coughs> त्यांच्यासारखी ऊर्जा साक्षीदार असणं not a joke. <laughs> म्हणजे तुमची ऊर्जा किती कसली पॉवरफुल असेल है की नाही. अशा आणि छान अशा माझ्या अशा सोल फॅमिलीचे आणि याच्यावर खूप ब्लेसिंग्स आहेत श्रीकृष्णांचे, दत्तगुरूंचे, महादेवांचे. Thank you so much. तर बघूया तुमच्या अशा कोणत्या सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण. बघूया. Thank you Krishna. <laughs> मी खूप मेसेज पिक करत होते आणि मला म्हणजे हा मेसेज मला सारखं सारखं हे होत होता की आणि श्रीकृष्णाचं कार्ड तर खूप अट्रॅक्टिव्ह होत होतं. ही तुमचीच एनर्जी असते, तुमची एनर्जी असते, तुमचे विचार असतात, तीच माझ्यापर्यंत ही एनर्जी पोहोचत असते. तर तुमच्या या सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण. हे ह्या सगळ्या ह्या याच्यासाठी तुम्ही खूप स्ट्रगल केला आहे, तुम्ही खूप कष्ट केले. तुमच्याकडून जेव्हा काहीही नव्हतं त्यावेळेला तुम्ही हार मांडलेली नाही आहे, तुम्ही हार मांडली नाही. ज्यावेळेला तुमच्याकडं काहीच नव्हतं तेव्हा तुम्ही हार मांडली नाही. असं जेव्हा काही नव्हतं त्यावेळेला इतके प्रॉब्लेम्स, इतकं तुमच्याकडं म्हणजे आयुष्यात एवढे ब्लॉकेजेस, इतका त्रास, इतकं म्हणजे सगळं काय इथं सगळं आता कशाची सुरुवात होऊ शकत नाही, अशा परिस्थितीतून तुम्ही फुललाय, तुम्ही बाहेर आलाय, तुम्ही फुललाय. असं एक वृक्ष आहे जो आता संपेल, वाळलाय तो आता संपेल असं या अशा ह्याच्यात असताना त्याला एक नवीन पालवी फुटून त्याचं एक बहारदार वृक्ष तयार झालाय असं मला इथंही म हे इमेज अशी मला हे होत आहे आणि कनेक्ट होते मेसेज. अशी ही बहारदार हे वृक्ष आणि ते असं हे प्रफु ते म्हणजे त्याला शब्दच नाहीत अशी एक तुमची ऊर्जा आणि असं तुमचं हे लाईफ सुरू होतं आहे. आणि हे तुमच्या आयुष्यातले सगळे डार्क सायकल ज्या होत्या, ब्लॉकेजेस होते, त्या ह्याच्यात तुम्ही श्रीकृष्णांची साथ सोडला नाही, त्यांच्यावरचं प्रेम कमी केला नाही. हां, तुम्ही रागाने तुम्ही बोलला असाल, तुम्ही चिडला असाल, पण श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत ते तुमचा अधिकार आहे, तो तुमचा अधिकार आहे. त्यांच्यावर रागवण्याचा, त्यांच्यावर चिडण्याचा, त्यांच्यासमोर हट्ट करण्याचा तुमचा अधिकार आहे असं श्रीकृष्ण तुम्हाला सांगतात. कारण त्यांनी ज्या ज्या परीक्षा घेतल्या, श्रीकृष्ण खूप टफ आणि खूप अशी स्ट्रॉंग परीक्षा घेतात आणि त्या प्रत्येक परीक्षेत तुम्ही पास झालेले आहात असं श्रीकृष्ण सांगतात. आणि म्हणूनच ते तुमच्या आता ह्या हे जे सुखद क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत त्या क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत. आणि हे जे पेंटॅकल्स पैशाच्या आयुष्यात खूप तुम्ही म्हणजे इतकं लाईफमध्ये तुमच्या पैसा आणि हे सगळ्या गोष्टींची खूपच कमतरता तुम्हाला भासली आहे. सगळ्या सगळ्या म्हणजे तऱ्हेनं तुम्ही तुटला गेलाय, तुम्ही काहीही नव्हतं अशातनं तुम्ही बाहेर आलाय. मी तुम्हाला तेच म्हणलंय का संपलेलं असं ते झाड असं पूर्ण हे झालेलं असते की नाही, पण त्यातनं एक असा अंकुरवर फुटून त्याची पालवी आणि त्याचा बहारदार असा वृक्ष तयार झालेला आहे. आणि त्याच्या सावलीत अशी खूप सारी अशी लोकं जे असं मला ते खूप असं बहरलेलं आणि अशा त्याच्या सावलीत असे मग छान असे सगळे निवांत विसाव्याला बसले, असे एक एनर्जी मला पिक होते आणि खूप छान एनर्जी अशी श्रीकृष्णांची आहे, कारण त्यांच्या सावलीत आम्ही आहे आणि त्यांचीच एनर्जी आहे, त्यांचेच ब्लेसिंग्स आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाच्या छताखाली, त्यांच्या आशीर्वादाखाली, त्यांच्या सावलीत आपण मोठे होत आहे आणि तुम्ही मोठे होत आहे आणि तुमच्याच याच सुखद क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत आणि तुम्हाला फु प्रफुल्लित करतायत. म्हणजे पूर्ण आता जे जे तुमच्याकडं नव्हतं ते ते सगळं तुमच्या आयुष्यात येते. मटेरियलिस्टिक गोष्टी असतील, पैसा असेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटत होतं की मला इथं हे कमी आहे, ते तुमच्या सगळं भरभरून श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत. आणि त्या सुखद क्षणांचे तुम्ही त्या सुखद क्षणांचे श्रीकृष्ण साक्षीदार होत आहेत. कारण तुम्ही कधीही स्वतःच्या सुखासाठी काहीच मागितलेलं नाही आहे, स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, पण श्रीकृष्ण तुम्हाला इतकं देत आहेत की तुम्हाला आता म्हणजे ते क्षण म्हणजे आनंद अश्रू, आज मला असं इथं हे होतंय, कोणीतरी आनंदानं भारावून जातं ह्याच्यामध्ये आणि आनंद अश्रू येतात आणि त्यांचे श्रीकृष्णांसमोर, कारण श्रीकृष्णांनीच त्यांना ब्लेस्ड केले, श्रीकृष्णांचा हात त्यांच्या डोक्यावर आहे, तुमच्या डोक्यावर श्रीकृष्णांचा हात आहे, आशीर्वादाचा हात आहे, म्हणूनच एवढा डार्क सायकलमधून, निगेटिव्ह एनर्जीसमधून आणि जरी ब्रेकअप असेल किंवा तुमच्या सगळ्याच जिथं जिथं तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला, तुम्हाला तुम्ही हे करून दिलात, म्हणजे साथ दिला, तिथं तुम्हाला तोडलं गेलं. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला त्रास झाला आहे आणि त्या सगळ्यातनं तुम्ही बाहेर पडलाय. आणि म्हणूनच जे सु सुखद क्षण तुमच्या आता आयुष्यात येत आहेत, ज्या डार्क सायकलमधून तुम्ही बाहेर पडताय, त्याच्या त्या क्षणांचे साक्षीदार हे श्रीकृष्ण होत आहेत. आणि तुमच्या ह्या आनंदामध्ये ते तुमचं हे तुमचा जो हा आनंद आहे, सेलिब्रेशन आहे, त्या सगळ्या आनंदामध्ये श्रीकृष्ण तुमच्या बरोबर आहेत. खूप आनंद तुम्ही सेलिब्रेट करताय, खूप आनंदित आहात तुम्ही, इथं ते मला दिसते. आणि खूप छान असे मेसेजेस हे झाले. थ्री ऑफ वॉन्ड्स असं आ बघा, तुमच्या सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण. तर कोणते सुखद क्षण आहेत? जर असा एक टप्पा होता, असा एक प्रवास तुमच्या आयुष्याचा होता, किंवा असं मी तुम्हाला स्ट्रगल लाईफ सांगितली, ज्या लाईफमध्ये तुम्हाला खरंच अशी एक सिच्युएशन आली जिथं की तुम्हाला अशा अशा व्यक्तीसुद्धा तुम्हाला सोडून गेल्या, तुम्हाला एकट्यात सोडून गेल्या, ज्यांच्यावर तुम्ही अगदी स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला, त्यांना तर परोपरीनं तुमच्या परीनं जितकं तुम्हाला करता येईल, देता येईल ते सगळं त्यांच्यासाठी तुम्ही केला, तुम्ही ती नाती निभवण्याचा प्रयत्न केला असाल, किंवा तुमच्या अजून काही तुमच्या असेल, वैवाहिक आयुष्यात असेल, तर सगळ्याच ह्याच्यामध्ये तुम्ही खूप तुम्ही तुमच्या हंड्रेड पर्सेंट दिले, पण त्या सगळ्यांनी तुम्हाला ते तु तिथं तुम्हाला एकट्याने एकटं सोडलं तुम्हाला, किंवा तुमच्याबरोबर कोण नव्हतं, तर ते तुमच्याबरोबर होते श्रीकृष्ण. त्यावेळेला तुमच्याबरोबर श्रीकृष्ण होते. तुम्ही हे जो हा जो वॉन्ड पकडलेला आहे, हातात वॉन्ड पकडून तुम्ही जे थांबलेले आहात, ही थांबलेली एनर्जी म्हणजे तुमची जी पास्टची एनर्जी होती. आता तुम्ही ह्या पास्टच्या एनर्जीमधून बाहेर आलात, कारण तुम्ही तिथं विचार करत होता, तुम्ही तिथं स्तब्ध होता, तुम्हाला निर्णय घेता येत नव्हता. पण आता श्रीकृष्णाने तुम्हाला शिकवलंय, तुम्हाला त्यांनी दाखवलंय, इथं हा पिवळा रंग आहे, हा पिवळा रंग, हा अबंडन्सचा रंग आहे. अबंडन्स म्हणजे नवीन सुरुवात, नवीन सुरुवात, नवीन जर्नी, नवीन सुरुवात आणि नवीन सगळं आयुष्यात एक सुरू होण्याचं हे आहे. तर यामध्ये श्रीकृष्णाने तुम्हाला दाखवला, वाट दाखवली, रस्ता दाखवला, मार्ग दाखवला. म्हणूनच इथं ही थांबलेली एनर्जी आणि इथं ही एनर्जी म्हणजे ह्याच सुखद क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत. कारण त्यांनी तुमच्यातली इतकी ऊर्जा बाहेर काढली, तुम्हाला संकटांशी लढायला शिकवले, दोन हात करायला शिकवले, जे समोर येईल तो पास्ट सोडायला शिकवले, माफ करायला शिकवलं, श्रीकृष्णाने शिकवलं, स्वतःवर प्रेम करायला शिकवलं. कारण तुम्ही ह्या एनर्जीमध्ये राहत होता, विचार करायचं, पास्टमध्ये राहायचं, स्वतःला त्रास करून घ्यायचा, मानसिक आणि हे सगळ्या गोष्टी विचार करत बसायचं, तुमचं काय चुकलं ह्या हा विचार करत बसायचं, ही सगळी एनर्जी तुमची होती. तर ह्यातनं श्रीकृष्णाने तुम्हाला बाहेर काढलं की ह्या सगळ्या ह्याच्या एनर्जीमध्ये तुम्ही राहायचं नाही आहे, तर तुमच्यासाठी वेगळंच हे आहे, वेगळा दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहे. तुम्ही खूप पॉवरफुल सोल आहात आणि जे सोडून गेले तर ती त्यांची एनर्जी असेल, ते तुमच्यासाठी नव्हतं, कारण दिव्य काहीतरी तुमच्या आयुष्यात होणार होतं, येणार होतं, म्हणून तुमच्या आयुष्यातून ते गेलं. असं श्रीकृष्णाने तुम्हाला शिकवलंय आणि त्या मार्गावर त्यांनी तुम्हाला पुढं आणलंय. आणि म्हणूनच हे सुखद क्षण, जे जो मार्ग श्रीकृष्णाने तुम्हाला दाखवला, जे तुम्हाला शिकवलं, त्या मार्गावर तुम्ही पुढे गेला, त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांचा त्यांच्या आधाराचा, त्यांच्या विश्वासाचा तुम्ही तुम्ही ते स्वीकारलं सगळं आणि तुम्ही अशा एका अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवला जी शक्ती तुम्हाला पॉवरफुल बनवत होती, जे ब्लेसिंग्स तुम्हाला पॉवरफुल बनवत होते. कितीही कठीण प्रसंग आले, तुम्हाला कितीही तोडलं गेलं, थांबवण्याचा प्रयत्न केला किंवा काहीही केलं तरीसुद्धा तिथं ठामपणे श्रीकृष्ण तुमच्या पाठीशी उभे होते. म्हणून तुम्ही ते सगळ्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढं गेला आणि ह्यातूनच म्हणूनच या तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सुखद क्षणांचे ते साक्षीदार होत आहेत. Thank you, thank you so much Krishna. तुमचेच हे मेसेजेस आहेत आणि हे मी काय म्हटलं, हे तुम्हाला हे हे झालंय आयुष्यात, आयुष्यात हे झालं, हे पास्टमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. स्वतःला त्रास देणं करून घेणं, स्वतःला त्रास देणं, स्वतःला दोषी समजणं, स्वतःला तुमचं काय चुकलं हेच बघणं, हे तुम्ही बघत होता. कुणाशी काय तुम्ही कितीही प्रामाणिकपणे वागला, खरं वागला, चांगलं वागला तरीसुद्धा लोकं तुम्हाला चीट करून गेलेत. ज्यांच्या तुम्ही खूप प्रेम केलाय, मायेनं वागलाय, खरं राहिलाय, तीच त्याच लोकांनी तुम्हाला चीट केले, तुम्हाला अंधारात ठेवलं, अंधारात ठेवलं. एखादं असं सत्य असेल किंवा एखादी काही गोष्ट असेल त्या गोष्टीपासून तुम्हाला अलिप्त ठेवलं, तुम्हाला अंधारात ठेवलं, त्या गोष्टी तुम्हाला समजून दिल्या नाहीत, पाठीमागून वार केले, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला त्या सगळ्या अशा असं सत्य एखादं असेल ज्यापासून तुम्हाला बाजूला ठेवलं, तुम्हाला ते कळून दिलं नाही आणि तुम्हाला का चक्रव्यूहात हे करण्याचा ही प्रयत्न केला, तर चक्रव्यूहातनं बाहेर काढणं ही श्रीकृष्णांची स्ट्रॅटजी आहे आणि ते त्यांचं ती त्यांची कला आहे, त्यांच्या ह्याच्यात कुणीही नाही हे करू शकत. आणि तुमच्यावर श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे, म्हणूनच या एवढ्या सगळ्या काळोखातनं तुम्हाला त्यांनी बाहेर काढलं, म्हणूनच ते तुमच्या या सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत. कारण ह्याचे साक्षीदार सुद्धा तेच आहेत. हे तुमचा एकांत, तुम्ही त्यांच्यासमोर जे तुम्ही रडलाय, तुमचं दुःख व्यक्त केलाय, तुमचा त्रास व्यक्त केलाय, तुम्हाला जो त्रास झाला तो तुम्ही त्यांना सांगितलाय, त्यांच्याबरोबर शेअर केलाय, तुम्ही बोललाय, मार्गदर्शन मागितलंय, हे त्यांना माहीत आहे, त्यांना माहीत आहे. आत्ता जरी तुमच्याकडे हे आलं त्यावेळेला जरीही कुणी तुमच्या बरोबर असेल किंवा तुम्हाला किती साथ दाखवत असेल किंवा आम्ही तुमचं आहे असं म्हणत असेल किंवा तुमच्याकडे सगळं आहे त्यावेळेला तुम्हाला हात द्यायला येत असतील, तुम्हाला हे करायला, पण ते नाही. ज्यावेळी तुम्हाला गरज होती, तुम्हाला एकटे होता, तुम्हाला त्रास होत होता, तेव्हा श्रीकृष्णाने तुम्हाला साथ दिली, त्यावेळी तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि म्हणून तुम्ही या इथं आलाय, म्हणूनच ते तुमच्या सुखद क्षणाचे सोबती होत आहेत. कारण हा प्रवास, हा या प्रवासाचे साक्षीदार ते आहेत. तुमच्या सुखद क्षणांचे तर साक्षीदार ते होणारच, कारण ह्या प्रवासाचे ते साक्षीदार आहेत आणि हा प्रवास तुम्ही केलाय. मी काय म्हटलं तुम्हाला, ह्या शून्याचा प्रवास आहे, हा हा शून्याचा प्रवास आहे. या प्रवासाचे ह्या प्रवासाचे साक्षीदार, ह्या प्रवासाचे साक्षीदार श्रीकृष्ण आहेत. मी कार्ड लावून घेते. हा प्रवास जो तुमचा आहे, जो प्रवास तो सुरू झालाय, जो प्रवास सुरू झाला, या प्रवासाचे साक्षीदार ते आहेत. एक शून्यातनं प्रवास सुरू झाला. एक अंधार, एक अंधार, आयुष्याचा एक अंधार होता, अंधार, ह्या अंधारातनं बाहेर काढले श्रीकृष्णाने तुम्हाला, एक मार्ग दाखवला, मार्गदर्शन केलं. या शून्यातून सुरुवात झाली, थांबला होता, पुढं दिलं, पुढं तुम्हाला मार्ग दाखवला आणि ह्या आता क्षणामध्ये ते तुमच्या बरोबर आहेत. या सुखद क्षणामध्ये ते तुमच्या बरोबर आहेत. त्यांनी तुम्हाला असं इतकं पॉवरफुल केलं, इतकं ताकदवर तुम्हाला केले की आता येणारे प्रत्येक जे काही हे असेल ते तुम्ही समर्पित करताय श्रीकृष्णांना, कारण त्यांनीच तुम्हाला सगळं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढं गेलाय. कारण तुम्ही त्यांच्यात एक एक भाऊ म्हणून असेल, एक अशी एक प्रेमळ सोल म्हणून असेल किंवा एखादं असं हे पण आहे, ते मित्र आहेत, ते प्रेम प्रियकर आहेत, ते भाऊ आहेत आणि ते एक चांगला मार्गदर्शक आहेत, ते सारथी आहेत. कोणत्याही रूपात त्यांच्या प्रेमच करावं, त्यांच्या प्रेमात असावं अशी ऊर्जा तिथं हे होते. आणि त्यांचं प्रेम, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं त्यांचे आशीर्वादच तुम्हाला हे घेऊन येतात आणि तुमच्या आयुष्यात एक असा सोलमेट, एक अशी व्यक्ती असा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात ते देत आहेत. ह्याच सुखद क्षणांची ते ते साक्षीदार होत आहेत. मला इथं हीच एनर्जी, मी तुम्हाला इथं ते सांगितलं, आयुष्यात ब्रेकअप जर झाले असेल, तुम्ही खूप प्रेम केले, तुम्ही साथ दिले, पण तुम्हाला अशी व्यक्ती खूप त्या ज्यांना तुम्ही साथ दिले ती सोडून गेले, तरीसुद्धा तुम्ही हरला नाही, खचला नाही, तुम्ही मार्गदर्शन मागितला, श्रीकृष्णांना मार्गदर्शन मागितला, तर ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्ही तुम्हाला त्यांनी मार्गदर्शन दिलं, बाहेर काढलं. आणि अशीच एक ट्विन फ्लेमसारखी अशी एनर्जी मला इथे दिसते. जर सोलमेट तुमच्या आयुष्यात जर तुम्ही मॅनिफेस्ट करत होता, जे तुम्ही मागत होता ते तुमच्या आयुष्यात लवकरच येते. जर फॅमिली फेमिनाईन मस्कुलाइन या दोन्हीही एनर्जी इथं आहेत, तर इथं तुम्हाला याच तुमच्या सुखद क्षणांचे स साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण. कारण प्रेम श्रीकृष्ण शिकवतात आणि तुमच्यातलं प्रेम हे तुमचं ब्रेकअप किंवा ब्लॉकेजेस तुमचे हे झाल्यामुळे हार्ट चक्र पूर्णपणे ब्लॉक झालं आणि त्यामुळे तुमच्याकडे येणारं प्रेम तुम्ही ते स्वीकारत नव्हता, तुम्ही ते रिसीव्ह करत नव्हता. कितीही तुमच्याकडं जरी प्रेम आलं किंवा तुम्हाला हे करायचं बंद केलं तरी तुम्ही तुमचे ते हार्टची जी दारं आहे, ते दरवाजे ते तुम्ही बंद करून ठेवले होते, तुम्ही स्वीकारत नव्हता. तर हे सगळं उघडलंय ते श्रीकृष्णाने त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या ब्लेसिंग्सने हे सगळं उघडलं आणि तुमच्या त्यांच्यावरच्या विश्वासाने ही दारं उघडलेत. आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुम्हाला आता ही अशी एनर्जी आणि असा असं एक सोलमेट आणि किंवा अशी एक ट्विन फ्लेमची अशी जी एनर्जी आहे ते तुमच्या आयुष्यात ती पाठवत आहेत. आणि ह्या सुखद क्षणांचे ते सोबती ते साक्षीदार होत आहेत, ते साक्षीदार होत आहेत तुमच्या ह्या सुखद क्षणांचे. आणि असे सुखद क्षण आहेत ना खरंच छान. आणि किती तुमचा विश्वास आहे, किती प्रेम आहे, किती भक्ती आहे श्रीकृष्णांवर, खूप म्हणजे पॉवरफुल. तुमचे जे आराध्य आहे त्यांचा हा मेसेज आहे असं तुम्ही हे करू शकता की तुमच्या आराध्यांचा हा मेसेज तुमच्यासाठी आहे. पण पॉवरफुल मला असा श्रीकृष्णांचा मेसेज आला म्हणून मी तुमच्यापर्यंत तो शेअर केला. Thank you so much. Sacred vision choose to forgive in order to heal. Order आणि तेच हां श्रीकृष्णाने तुम्हाला इथं मी तेच सांगितलं, ज्या ज्या ऑर्डर्स तुम्हाला दिलेल्या आहेत हिलिंगसाठी, हिलिंगसाठी ज्या ऑर्डर्स तुम्हाला दिलेल्या आहेत, जे फॉलो करायला तुम्हाला सांगितलं, जे मार्गदर्शन दिलं, त्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढं गेलाय. सगळ्या बाउंडरीज कट करून जे स्वतःभोवतीच्या बाउंडरीज तुम्ही क्रिएट करून ठेवलेल्या होता, माझं हे आयुष्य आहे, माझं हे असंच आहे, मी यातून पुढं नाही जाऊ शकत, मी एवढंच करू शकतोय, माझ्याकडून काय होऊ शकत नाही, ह्या ज्या बाउंडरीज स्वतःभोवती घालून ठेवलेल्या होत्या त्या बाउंडरीजमधून श्रीकृष्ण तुम्हाला बाहेर काढतायत. आणि ह्याच आणि तुम्ही बाहेर निघालाय कारण त्यांच्यावर विश्वासानं, श्रीकृष्णांच्यावरच्या विश्वासानं तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या विश्वासावर तुम्ही यातनं बाहेर निघालाय आणि म्हणूनच ते तुमच्या या आयुष्यातल्या ह्या सुखद क्षणाचे हे साक्षीदार होत आहेत. Thank you so much. Soul expansion आणि your consciousness is expanding, you understand. तर तुम्हाला हेच सांगतायत की तुमची सोल, तुमची जो सोल आहे ती महाअवतार बाबाजी असं ते कार्ड आहे. तर ह्या कार्डचं हेच हेच मिनिंग आहे की तुमची सोल जी आहे ती खूप पॉवरफुल आहे, तुमची सोल जी आहे ती खूप खरी आहे, सकारात्मक आहे आणि त्यामुळंच तुमच्यातला जो एक्सपेंडिंग अंडरस्टँडिंग जो स्वभाव आहे, जे परिस्थितीची परिस्थितीशी जुळवून घेण्याचा जो स्वभाव आहे, म्हणजे आर्ग्यू करण्यापेक्षा किंवा प्रश्नांवर विचार करण्यापेक्षा सोल्युशनवर जे तुम्ही विचार करता किंवा मार्ग जे तुम्ही दाखवता किंवा मार्गदर्शन देता घेता, ते तुमची खूप पॉवरफुल तुमची ती एनर्जी आहे आणि त्यामुळंच तुमचं जी सोल आहे ती खूप अशी एनर्जेटिक आहे आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुमच्या ह्या प्रवासाचे आणि ह्या सुखद क्षणाचे सोबती होत आहेत. Thank you, thank you so much Bappa, thank you. Infinity abundance. बघा तुमच्या ह्या सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण. श्रीकृष्ण तर आहेतच आणि श्रीकृष्ण आहेतच, श्रीकृष्ण आहेत, तुम्हाला स्पिरिच्युअल सपोर्ट आहे आणि खूप अनकंडिशनल असं प्रेम आहे आणि तुमच्या आयुष्यातले ऑब्स्टेकल्स जे आहेत ते सगळे रिमूव्ह करतायत बाप्पा आणि बाप्पांचा फुल सपोर्ट आहे तुम्हाला, स्पिरिच्युअल सपोर्ट आहे, गायडन्स आहे, मार्गदर्शन आहे. मार्गदर्शन श्रीकृष्णाने खूप तुम्हाला दिलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढे आलाय आणि म्हणून आत्तासुद्धा तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत. इन्फिनिटी अबंडन्स म्हणजे जे कनेक्शन तुमचं आहे, जे स्वतःसोबत जे कनेक्शन आहे, श्रीकृष्णांसोबत जे कनेक्शन आहे, बाप्पांसोबत जे कनेक्शन आहे ते अजून खूप स्ट्रॉंग करताय, कारण त्यांचं मार्गदर्शन हेच तुमची ताकद आहे तुम्हाला पुढे घेऊन जायची आणि हे बाप्पा तुम्हाला सांगतायत. Thank you, thank you so much, thank you Bappa, thank you Shri Radha, thank you so much. Soul flame, discover a lost part of yourself, experience relationship, harmony and healing.
तर खूप छान असे कार्ड्स आहेत आणि छानच रीडिंग चा रीडिंग होते, रीडिंग चालले, तुमच्या समोरच हे कार्ड्स आहेत. तर नक्कीच श्रीराधांचं कार्ड आहे आणि हार्मनी आहे तुमच्या आयुष्यात, तुमच्या नात्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये जी हिलिंग प्रोसेस आहे, हिलिंग जे प्रेमाची हिलिंग आहे ती होते. जे जे रस्ते बंद होते ते रस्ते पुन्हा एकदा उघडत आहेत, सुरू होत आहेत. पण ह्या रस्त्यांमध्ये हा हा जो ही जी लाईफ झाली ह्या ह्याच्यामध्ये जे तुम्ही एकांतामध्ये राहिलाय, जो ज्या ज्या एकांताने परमेश्वराशी तुम्हाला कनेक्ट केलं आणि त्या पास्टमध्ये ज्या गोष्टी जे तुम्हाला सोडून गेले किंवा तुम्हाला त्या ह्यानं हे झालं ते तुम्ही पास्ट तर सोडायचं आहे, पण आता त्यामधून तुम्ही काहीतरी शिकलाय, लर्न केले तुम्ही, ती जी शिक्षण तुम्हाला मिळालेलं आहे, जो धडा तुम्हाला मिळालेला आहे त्या ते ते सुद्धा त्या ह्याच्यातून काय तुम्हाला शिकायला मिळालं, कसं वागलं पाहिजे, कुठला सोल कशा आहे, तू कुणाशी कसं वागलं पाहिजे, तुम्ही किती ज जसे तुम्ही आहात तशी समोरची व्यक्ती आहे असं तुम्हाला वाटते तर तसं नाही आहे. हे सुद्धा तुम्हाला ह्या जर्नीमधून शिक शिकायला मिळाले. श्रीकृष्णांनी तुम्हाला दाखवले रिॲलिटी काय आहे, फॅक्ट काय आहे. इतकं तुम्ही भोळे बनून किंवा साधं असं राहून नाही चालणार आहे. श्रीकृष्ण आणि श्रीराधा तुम्हाला सांगतायत, श्रीराधा म्हणजेच श्रीकृष्ण. तर हे तुम्हाला हा तुम्हाला मेसेज देत आहेत की तुमच्यातलं साधा साधेपण आणि तुमच्यातली तुम्हाला तुमची साधेपण हीच तुमची ताकद आहे. पण त्या एनर्जीसना असं वाटतं की तुमचं साधेपण म्हणजे तुमचं तुमची तुम्ही कमी हे आहात असं त्यांना वाटते, तर तसं नाही आहे. तुमचं साधेपण, तुमचं जे प्रेम आहे, तुमची जी आराधना आहे, तुमची जे आराध्यावरचं प्रेम आहे आणि हे तुमची ताकद आहे, तुमची ताकद आहे. तुम्ही शक्तिशाली आहात, खूप शक्तिशाली आहात आणि इथं ही ऊर्जा खूप पॉवरफुल अशी ऊर्जा आहे. आणि thank you, thank you so much, thank you so much, thank you. Clock of wisdom. तर you you already know the answer, you seek trust what you know. तुम्हाला हे सांगितलं जाते, ट्रस्ट करा, विश्वास ठेवा, येणारी वेळ ही तुमची आहे आणि ह्याच येणाऱ्या वेळेचे आणि सुखद क्षणांचे साक्षीदार श्रीकृष्ण, राधा, राधाकृष्ण, बाप्पा हे सगळे या क्षणांचे साक्षीदार होत आहेत. ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि तुम्हाला खूप असं ब्लेस्ड करतायत ते तुम्हाला, कारण वेळ तुमची आली आहे, तुमची वेळ आली, तुमची अवेकनिंग पूर्ण झालेली आहे. जो काही काळ तुमच्या आयुष्यात आला त्याला तुम्ही धाडसाने पुढं जाऊन तोंड दिलंय, तुम्ही तो सहन केला, तुम्ही फाईट केले त्याच्याबरोबर आणि म्हणूनच हे तुमच्या आयुष्यात एवढी मोठी एनर्जी तुमच्या तुमचं हे सुखद जे क्षण आहेत ते तुमच्या आयुष्यात येत आहेत, तुम्हाला ते ब्लेस्ड करतायत. आणि thank you so much, thank you, thank you, thank you so much. तर अशा ह्या तुमच्या सुखद क्षणांचे सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण. आणि छान अशी रीडिंग झाली. <coughs> सुखद क्षणांचे साक्षीदार होत आहेत श्रीकृष्ण आणि तुम्हाला या सुखद क्षणामध्ये खरंच खूप तुम्हाला ताकद देत आहेत, ते खूप पॉवरफुल बनवत आहेत. आणि रिडिंग ज्यांच्याशी रिझोनेट होते त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे रिडिंग कशी वाटली. आणि thank you thank you thank you so much. Har Har Mahadev, Jai Shri Krishna, Radhe Radhe. Thank you so much. Ganpati Bappa Morya.